नमस्कार. सर्वप्रथम आज दीपावली धनत्रयोदशी निमित्त आमच्या Pandharpur लाईव्हच्या सर्व दर्शक, वाचक, हितचिंतक व जाहिरात बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. वसुबारस पासून दीपावली महोत्सवास सुरुवात झाली आहे. दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे धनत्रयोदशी निमित्त भुवैकुंठ पंढरीतील श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले असल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली आहे. श्री विठ्ठला सोने मुकुट, नामनिळाचा कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड मोठा, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्यांचा तुरा, मोत्यांची कंठी दोन पदरी, शिरपेच मोठा दहा लोलक असलेला, शिरपेच लहान, मत्स्यजोड, तोडजोड, एकदाणी तुळशीची माळ तीन पदरी इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच रुक्मिणी मातेस सोने मुकुट, वाक्या जोड, तोडजोड, तनवड जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल सरी, कंबरपट्टा इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच दीपावलीत वसुबारस, धनत्रयोदशी, दिवाळी पाडवा, नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, तुकाराम भवन, श्री ज्ञानेश्वर दर्शन मंडप व भक्तनिवास इत्यादी ठिकाणी आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. प्रतिवर्षीप्रमाणे श्री विठ्ठल व रुक्मिणी मातेस पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. सदरचे अलंकार पाहण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.